तेजाने. आलो का रे परत लाईव्ह आपण? माहीत नाही मला काय झाला विषय. परत लाईव्ह आलो असेल तर बघा एकदा. सगळेजण आलो आपण परत लाईव्ह. लय लय हँग पडायला लागले रे. एवढं हँग, एवढं हँग म्हणजे काय सांगू, काय सांगू, काय सांगू, काय सांगू, काय सांगू, एवढं हँग पडायला लागले, एवढं. काय सांगू, काय सांगू, एवढं हँग पडायला, खूप हँग पडायला, खूप. अरे हँग खूप पडायला रे. हे बघा ना, मी रिफ्रेश करतोय, रिफ्रेश. स्टार्टअप ॲप्स ऑफ कर. हां, तेच करावं लागणार आहे, तेच करावं लागणार आहे, तेच करावं लागणार आहे. अभंग उद्या अभंगच करावं लागेल आता. काय हे ओपन तर होईना आहे, अभंगच करावं लागेल, ओपन तर होईना बाई एवढ्या लेट. अरे आत्ता नाही आलो मी, मगाच आलेलो आहे. परत झालंय आपलं हँग, हँगिंगचा प्रॉब्लेम चालू आहे. हे बघ, not responding आहे बाई, हाणला पाहिजे याला धरून. काय होईल ना असं असं म्हणजे राग येतो यार की लॅपटॉप सपोर्ट करत नसेल तर, राईट. एवढी लाईक साडे अकराला सुद्धा घ्यायची हिंमत आहे आपल्यामध्ये, पण हे लॅपटॉपमुळे आपल्याला थोडंसं रिसोर्सेस कमी पडतोय ना असं म्हणता येईल. बरोबर, आता चालायला ना बरोबर? आता I think चालायला लागले बरोबर. ठीक आहे, चला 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 चला, चालायला लागले. आज जाऊ द्या. अरे चालायला लागले की आता कशाला जाऊ द्या. चला चला, सगळ्यांना बोलाव, सगळ्यांना बोलाव फटाफट. परत चालू झाला ना लाईव्ह यार. परत आता सगळे लाईक्स वगैरे करायला लागणार. हे हे चुकीचं आहे राव. नाही ना, न्यू पी सी नाही ना बाबा, त्या न्यू पी सीचा लय विषय व्हायला लागलाय. येणार भाई, येणार, लवकर येणार. ठीक आहे, आता ठीक चालायला लागले. हां, तर आपण व्हॅरेबल बघत होतो, बरोबर आहे. हा भाई, इक्लिप्स ओपन होऊ द्या. ऑनलाईन जे डी के बक्की, ऑनलाईन जे डी के बक्की म्हणजे ऑनलाईन जी डी के बघ म्हणजे लेक्चर स्टार्ट झालं आहे आपले, इक्लिप्ससाठी थांबलोय. तोपर्यंत सगळे कटाकट कटाकट लाईक करून टाका म्हणजे येतील राव. गेले दीडशे जण होते, दीडशे जण होते. सगळ्यांना वाटलेलं का होतंय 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 होतंय, चालू होईल चालू होईल, पण नेटवर्क गेलं अचानक. आता कुठे आहेत? घरी आहे मी, घरी आहे, घरी घरी. आपलं मगाचा तोच लाईव्ह आहे ना? अरे नाही राव, तो मगाचा लाईव्ह गेला, हा दुसरा लाईव्ह चालू झाला. असं नाही व्हायला पाहिजे यार, शेट. मगाच्या लाईव्हमध्ये कंटिन्यू नाही झाला, हा दुसरा लाईव्ह स्ट्रीम चालू झाला, दुसरा सेकंड. मगाच्यामध्ये कंटिन्यू व्हायला पाहिजे होता. ठीक आहे, जाऊ द्या, नो प्रॉब्लेम. इक्लिप्स स्टार्ट होतंय का? इक्लिप्स स्टार्ट होतंय का आता? नाही होत, I think होत नाही. आणि लोक पण गेले राव सगळे. काय येतील वाटतंय. एकोणचाळीसवर काउंट जायला, पंचेचाळीसवर आले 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 आले, ये लागले ते लागलेत. या या चला, तुमच्यासाठी थांबलोय मी, तुमच्यासाठी थांबलोय. बाकीचे या लवकर लवकर या. सो तुम्ही कोणत्या ऑफिसला आहे? मी आहे बाबा पुण्यामध्येच. बोला पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय. अच्छा, ऑनलाईन कंपायलर तसं म्हणतोय काय? हां हां हां, कळालं कळालं कळालं. चला, पन्नास जण आहेत, पन्नास लाईक केले तर मग एवढा काउंट माईट बी येईल लवकर. पण पन्नास लाईक थोडी होणार आहेत, पन्नास लाईक थोडी होणार आहेत होय, सगळेच थोडी लाईक करणार आहेत. अरे इक्लिप्स आज आता वाटते ओपन नाही होणार, त्यावर घे आज. अच्छा, ऑनलाईन जावा कंपायलर घे म्हणतोय का? अच्छा अच्छा अच्छा, कळालं कळालं. अरे पण इक्लिप्सची मजा जी आहे ना ती दुसरीकडे नाही आहे ना, जी मजा इक्लिप्समध्ये आहे. ए अरे लॅग पडायले परत. आई ग, आज खूप कमी लोक आहेत. अरे मगाशी खूप होते, मगाशी खूप होते, गेले, हँग पडलं म्हणून गेले हे. <laughs> चला मित्रांनो, मला वाटतं आज आपल्याला थांबणं थांबणंच योग्य असेल. ठीक आहे, येतील पोरं, बारा वाजले तरी येतील, त्यात काय डाऊट नाही आहे. आणि तुमचा सपोर्ट लाईक बघा, एकसष्टवर काउंट गेला, पोरं येणार, त्याच्यामध्ये काय वाद नाही आहे. Hello Vishal, hello hello hello. पण आपण थांबणं काळाची गरज आहे. हां, स्टार्टअप ॲप डिलीट करतो मी. ठीक आहे, यस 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 यस. मला काय वाटतं उद्याच घ्या हा पाठ. हां, उद्याच घेऊन टाकू आपण हा पाठ. ठीक आहे, आजसाठी थांबू पोरांनो, आजसाठी थांबू. थोडंसं याचंच लाईक मला सेटअप करावं लागेल. सी लँग्वेज अटेंड नाही करू शकला, ठीक आहे. अरे हे आत्ताच आम्ही बंद केलं होतं दुसरं लेक्चर बघून. ठीक आहे, हॅलो रेणुका. ठीक आहे, सी लँग्वेज पण शिकव की. सी लँग्वेज, अरे सी लई सोपी आहे की रे.
जावाला अवघड वाटते म्हणून जावाला सोपं करून सांगतो. आता सी सोपीच आहे तर आणखीन काय सोपं करून सांगू? सोपे आहेत. ओके, मोड आला बाबा, आत्ता आलाय मोड संपवायच्या वेळे. तो काहीतरी काम होतं त्याला, ठीक आहे, त्याच्यामुळे नाही आला तो. ऐ प्रसाद, सगळे तुला म्हणायला लागलेत, कारण मोड मगाशी गरजेचा होता आपल्याला. नमस्कार नमस्कार. तुमचे क्वेश्चन घेऊ, चला या सेशनमध्ये क्वेश्चन घेऊ. शिकायचं आपण थोडं थांबू बाजूला, क्वेश्चन घेऊ, क्वेश्चन क्वेश्चन घेऊ, क्वेश्चन विचारा फटाफट फटाफट. आता सगळ्याचे क्वेश्चन होणार बरं का. अभंगाच्या दोन लाईन म्हणू पूजा लगेच. जावा झालं की रिअल टाईम प्रोजेक्ट घेणार? हो, रिअल टाईम प्रोजेक्ट घेणार. हो सर, माझा मॅसेजचा रिप्लाय बोल ना, काय केला मॅसेज तू? थांबू म्हणलं ना, आणखीन काय केलं? परत करत जा रे. असा मॅ आता एवढं टाकलं तू, हो सर माझा रिप्लाय देणार, त्याऐवजी तू मॅसेज टाकायचा. जे डी के जे आर राहिले, हां ठीक आहे, घेऊ आपण ते. ठीक आहे. क्वेश्चन क्वेश्चन सांगा, क्वेश्चन लाईक करा सगळे. ज्याचा क्वेश्चन असेल तो येईल राव, क्वेश्चन विचारेल, आन्सर भेटेल, असाइनमेंट देतो. ठीक आहे दादा, माझा उद्या जावाचा इंटरव्ह्यू. अरे चांगली गोष्ट आहे, ऑल the best bye तुला, all the best. Okay, homework दे, आम्ही स्वतः ट्राय करू. चालेल ना, आता चालू तर हो दे. Variable, data type, operator, class loader type पण राहिले. हां, एक राहिला त्यातला. मला सी पण नाही येत दादा. अरे ठीक आहे ना, येईन, येऊन जाईल रे, येऊन जाईल. सीसाठी बेस्ट रिसोर्स सांगतो. एक यूट्यूबला चॅनल आहे बघ, त्या एका ताईचं, काय नाव तिचं मला नाव आठवण आहे, कोणाला माहीत आहे का रे? एक जण आहेत बघा मॅडम, चांगलं शिकवतात ते, काय नाव त्यांचं काहीतरी आहे, कोणाला आठवत असेल तर सांगा, मला आठवण आहे. जावा किती दिवसात होईल? सॅटर्डे संडे पण असणार का? हो असणार, हो असणार. ठीक आहे, चला चला क्वेश्चन तुमचे फटाफट. श्रद्धा खापरा, नाही नाही नाही, ती नाही, ती नाही, ती नाही, दुसरे दुसरे अपना कॉलेज नाही रे, अपना कॉलेज नाही, दुसरे एक जण आहे, Jenny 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 Jenny, right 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 right, Jenny एक नंबर. जेनी लेक्चर जा रे, सी सी प्रोग्रामिंग कर. कोडिटप पण चांगला आहे, चांगले सगळे चांगले आहे, तर कोणाला कशाला नावं ठेवायचं, सगळे चांगलेच. वन पॉईंट सिक्समध्ये आपण without main method program run करू शकतो. येस राईट, करू शकत होतो. क्वालिटी आहे, क्वालिटी आहे, क्वालिटी आहे. हा कोर्स पण चालेल का? लाईक स्प्रिंग चालेल ना, चालेल पूर्ण. ओके, पूर्ण घेऊ आपण. ठीक आहे, येस. तुमचे क्वेश्चन, तुमच्या क्वेश्चनसाठी थांबलोय मी, फटाफट क्वेश्चन्स विचारा. लाईक का थांबले तरी आपले लाईक लाईक कंटिन्यू चालू द्या पोरांनो, लाईक लाईक थांबू देऊ नका. लाईक म्हणजे तुमचं पेट्रोल आहे, लक्षात ठेवा. न सांगता लाईक करायचे सगळ्यांनी बरं का.
प्रत्येकाला वाटते की नाही लाईव्ह स्ट्रीम चालू राहावी, जावा फुल स्टॅकची सिरीज चालू राहावी. तर हे पेट्रोल बंद झालं तर गाडी बंद होईल राव, पेट्रोल बंद झालं गाडी बंद होईल. सगळ्यांना सगळ्यांना विनंती आहे, पेट्रोल बंद पडू देऊ नका. जेवढं पेट्रोल जास्त बघा, जास्त झालं तर चालेल, ओव्हरलोड झालं तर चालेल, लांबपर्यंत न्यायची गाडी. आम्ही भरभरून लाईक देऊ मग. अरे बिंदास, ठीक आहे, लाईक द्या सगळ्यांनी, लाईक द्या. लाईकमुळे रीच वाढतो, बाकी काही नाही आहे. थोडं आधी ठेवा, नाही ना सत्यजित आधी. अरे जॉबवरून कसं रे सांग, बंद का आपल्याला? अरे ते हँग पडलं, काहीच व्हायना झालं, डायरेक्ट पॉवर बटन दाबलं, सगळंच बंद केलं तर सगळंच बंद केलं. Main method synchronize strict F E पण करू शकतो. हां करू शकतो, ते लई ॲडव्हान्स झालं, करू आपण ते. As a fresher M N C company join करायला पाहिजे का? कर ना, काय नाही प्रॉब्लेम, कर. शिकायला कमी भेटेल, त्यापेक्षा बेटर आहे की लाईक जी स्मॉल स्केल असते ती कर. दादा फर्स्ट डेला दिलेला सिलेबस आहे ना तो सगळा या कोर्समध्ये कव्हर होणार. येस, जे नवीन लोक आहेत त्यांना विनंती, यूट्यूबला जायचं आहे. ए हँग पण नको आता भाई, आता हँग पडला गेला का मला वाटते लई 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 डेंजे डेंजर बोलावं लागेल. हां आता नाही हँग पडला, ठीक आहे. सगळ्यांनी जायचं आहे यूट्यूबला, सबस्क्राईब नसेल केलं करून ठेवा. हे बघा, पहिलं लेक्चर दिसतंय, दुसरं लेक्चर, तिसरं लेक्चर, पहिलं इथं आहे रे, पहिलं इथं आहे, आठ पॉईंट टू केवर गेले राव, मी ते सहालाच गेले. Then दुसरं, तिसरं, चौथं, या चौथ्याचे दोन पार्ट पडले बघा, हा आणि हा. इथं अठ्ठ्याऐंशी वाचिंग. हे आता लाईक हँग पडला होता ना, त्याच्यामुळे इकडं आला. जाऊ द्या, दोन पार्ट आपण फोर पॉईंट वन म्हणून जमून जाईल, ठीक आहे. क्वेश्चन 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 आपण किती दिवसात शिकू? सहा महिने लागतील. मला हे कळलं ना, आता मी क्लास करू तुमच्याकडं का यूट्यूबला करू? <laughs> यूट्यूबला करू का माझ्याकडे करू हे कळलं म्हणतोय का? अभिषेक मला व्हॉट्सॲप कर, मस्त मी तुला सांगतो काय करायचं. मी संडेला जास्त वेळ लेक्चर घ्या, ठीक आहे घेऊ. आपला कोर्स कधीपर्यंत कंप्लीट होईल? सहा महिने लागतील रे. श्री महाराष्ट्र महाराष्ट्र माझ्या, बरोबर आहे. गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा. डिसेंबरमध्ये आम्ही जॉबला लागणार का? जॉबला लागणार की नाही लागणार हे तुमच्या हातात आहे, बरोबर. माझं काम आहे give the good knowledge, right? आप तुमचं काम आहे take that knowledge, implement that knowledge and that's it. Search the job, you will get the job. What is your call timing? अच्छा कॉल प्राजक्ता मला तू उद्या कर संध्याकाळी नऊ नंतर करू शकतो.
जावा ओरॅकल सर्टिफिकेशन करायचं आहे तर कोणते बुक रेफर केलं पाहिजे? नाही राव त्याची आयडिया आपल्याला. नंबर सांगा सर, व्हॉट्सॲप कसा करू? नंबर माझा हे घे, माझा नंबर मी देऊन टाकतो, नव्वद बावीस पंधरा पंचेचाळीस झिरो आठ. भेटला नंबर? अरे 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 लय पळायला लागली गाडी, सुसाट गेली. पिन करून टाकतो. कॉल करा उद्या, व्हॉट्सॲप करा जे तुम्हाला करायचे ते. ठीक आहे. पुण्यामध्ये स्टार्टअप कंपनी फ्रेशर मुलांसोबत खूप फ्रॉड करत आहे. हे बरोबर बोलला बरं का, हे चालू आहे बरं का, सावध राहा सगळे. कम्युनिकेशन स्किल, अरे कम्युनिकेशन इम्पॉर्टंट आहे बरं का साई, कम्युनिकेशन इम्पॉर्टंट आहे. इंग्लिशमध्ये बोलायला ट्राय कर, मित्रांसोबत मैत्रिणीसोबत बोलायला ट्राय कर इंग्लिशमध्ये. सहज बोलायचं इंग्लिशमध्ये रे. Like what you have done today, can we talk like what you have done today, like what you have done, what I have done, मी काय केलं, तू काय केलं, दिवसात जे काय केलं ते बोलून टाकायचं इंग्लिशमध्ये. दररोज बोलायचं संध्याकाळी. Okay, so let's talk about something like like what happen in today in your life, काय झालं तुझ्या लाईफमध्ये बोलून टाका ना. वीस तारखेला ज्या बॅच जॉईन करू आपली यूट्यूबवरती चालू ठेव. वीस तारखेलाच्या बॅच जॉईन करू आपली यूट्यूबवरती चालू ठेव. वीसला ती वेगळी चालू होणार आहे मित्रा. सत्यजित, तुझा इंटरव्ह्यू एक्सपिरियन्स सांग. भाई पन्नासपेक्षा जास्त इंटरव्ह्यू दिलेत. एक्सपिरियन्स हाच आहे की कॉन्फिडन्स चांगला ठेवावा लागतो, कम्युनिकेशन चांगलं लागतं, टेक्निकल नॉलेज स्ट्रॉंग गेला बाई तू सिलेक्ट झाला. बोललो तरी ते मिस्टेक आहे कसं करणार? अच्छा मिस्टेक it's okay ray. C English बोलताना मिस्टेक होऊ दे, काय प्रॉब्लेम नाही आहे. आपल्याला काय लाईक फॉरेनर नाही नाही बनायचं, आपल्याला फॉरेनर नाही बनायचं. आपल्याला जस्ट बाय क्लायंटला, कलिग्सला, टीममेटला इंग्लिशमध्ये बोलता आलं पाहिजे. एवढं इंग्लिश आपल्याला बोलायचं आहे. माझ्यासोबत एक स्टार्टअप कंपनी फ्रॉड केला. अरे नाव सांग, नाव सांग, नाव. पोरं पोरं अवेअर राहतील. मराठी पोरांना सांगून दे ना. ऐका रे मराठी पोरं. जावा स्प्रिंग बूट हायबरनेट येतं दादा, आता डेव्हॉप्स टूलकडे जाऊ का? जा, ठीक आहे, जा. शिवाजी महाराज की जय. एस सिक्समध्ये पूर्ण होईल. वीस तारखेला एक नवीन बॅच चालू. वीसची करू का मी? ही चालू राहू देऊ मित्रा. ही बॅच मी तुला आधीच सांगितलं आहे, सपोर्टवर डिपेंड आहे. पोरांचा सपोर्ट चांगला असेल तर राहील सत्यजित. ओके, त्याच्यामुळं तू व्हॉट्सॲप कॉल कर, मी तुला सांगतो ना सगळं समजून. How to get job after four year education gap. चार वर्षाचा गॅप आहे हो यतिराज. याच्या आधी पण सांगितलं मी, गॅप जर असेल ना तर गॅपचं व्हॅलिड रिझन पाहिजे, का गॅप काढला आहे. जॉब भेटतो, व्हॅलिड रिझन आहे तुझ्याकडे. पेड बॅच स्टार्ट होणार का वीसपासून? काय वाटतंय गणेश तुला? गणेश काय वाटतंय? काय फ्रॉड झाला? ओके, बाणेरची आहे का कंपनी? ठीक आहे ठीक आहे ठीक आहे.
उद्या कॉल कर सकाळी मला दहाला. ओके, आपकी वीडियो देखती हूँ, क्या ये मेरे लिए नहीं है क्या वीडियो? मतलब नहीं नहीं नहीं, ऐसा कुछ नहीं है, सबके लिए है, सबके लिए है, सबके लिए, everyone can see. Okay yes. काय आहे नक्की वीसला? अरे काही नाही, कळेल तुला थोड्या दिवसांत. जावामध्ये पण वेब डेव्हलपमेंट होते बिलकुल, का नाही होणार? माझं झालं जॉब कसा लागणार? रोडमॅप सांग. एम सी ए झाले, एम सी ए झाल्यानंतर रोडमॅप फुल स्टॅक कंटिन्यू कर, फुल स्टॅक जावा आपली सिरीज जी चालू आहे, ठीक आहे. अरे अरे टेन्शन घेऊ नको नरेश, एवढं लई पुढला विचार करायला लागला तू, एवढं पुढला विचार नाही करायचा. In which year are you studying now and in which branch? कोणाला मला म्हणतोय काय? I am not studying, no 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 sir. बर्थडेची party देणार आहे वीसला. Paid batch, paid batch start होणार म्हणजे फ्री बंद होणार नाही रे बाबा. ओके चला, शंभर वॉचिंग आहे आपला, शंभर वॉचिंग झाला म्हणजे सगळ्यांनी लाईक न सांगता केलेत. शेहेचाळीस फक्त लाईक आहेत राव. नाही, it's it's very disappointed मित्रांनो, it's very disappointed Naresh. असं मग असं झाल्यावर करावं लागेल का नाही मला सांग बरं. फ्रीमधला जर पोराचा सपोर्ट गेला तर आपल्याला काय करावं लागेल, बरोबर की नाही? Yes, I am full stack Java developer. Okay, क्वेश्चनवाले कुठे गेले? काल लई क्वेश्चन करत होते, हे माझा क्वेश्चन आहे, मला याचा आन्सर द्या, त्याचा आन्सर द्या. अरे पोराओ लाईक करा ना, पोरी पण असतील. अरे पोरी नो लाईक करा. <laughs> नाही रे बर्थडे बर्थडे नाही सर. मग अशी चांगलं चालू होतं, नेटवर्क लागलं. हा ना, चालू होतं चांगलं, गाडी थांबली नाही पाहिजे. बघा तुम तुमच्या हातात आहे, ते सांगतोय. Q A better or development development development. Laptop चार्जिंगला लावा. अरे आता काय बंदच करायचं थोड्या वेळात. My education is B C A. Can we have one podcast? I am having four years experience. I can help you. Your yes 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 yes. Vinu Vinu Karande, माझा नंबर दिसतोय नव्वद बावीस पंधरा पंचेचाळीस झिरो आठ, मला व्हॉट्सॲप करा. खरंच जे असतील इथं, जे बघत असतील या शंभर जणांमध्ये, लाईक ज्यांना खरंच इंडस्ट्रीमध्ये चार पाच दहा वर्ष झालेत आणि काहीतरी ते पोरांना सांगू शकतील, काही कंटिन्यू क कधीही येऊ शकता तुम्ही. लाईक आपल्याकडे प्लॅटफॉर्म सेट आहे, आपल्याकडे ऑडियन्स सेट आहे, पोरांना गायडन्सची गरज आहे, पोरं फसत आहेत, पोरांसोबत फ्रॉड होत आहेत. जर तुमच्या शब्दांनी जर एखाद्याचं भलं होत असेल, एखादा फसत नसेल तर कधीही चांगलं आहे. कर्मा is back ना. तुम्ही चांगलं करा, चांगलं येईल, चांगलं भेटेल, ठीक आहे. त्याच्यामुळे असं जर कोण असेल इथं, like they can connect with me. Okay, ठीक आहे. भाऊ कॉलचा टाईम, अरे कॉलचा टाईम नसतोच रे यार, कॉलचा टाईम थोडी असतो यार, काम असतं यार.
काम असतं यार, काम असतं. ठीक आहे, आमचा फुल सपोर्ट आहे. शंभर लाईव्हला येतात, अजून येतील शंभर तर फिक्स स्टुडंट आहेत. <laughs> शंभर तर फिक्स आहेत का? बरं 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 बरं. आधार वड आधार वड. बोल ना, तुझा प्रश्न काय? M N C, which company are you currently? अरे सगळं सगळं कसं सांगायचं यार यूट्यूबवर. नक्की करू ना, ठीक आहे. मला व्हॉट्सॲप करशील, ठीक आहे विनू, आणि कॉल पण करू उद्या सकाळी, ठीक आहे. फक्त ट्रू कॉलरला तुझं नाव आलं पाहिजे. तुझं नाव काय? विनू कारंडे ना. बाकीचे कॉल्स उचलायला काय प्रॉब्लेम नाही हो, पण लईच कॉल येतात पोरांनो, खरंच. नंबर देऊन टाकतो मी, त्यामुळे लई कॉल येतात. व्हॉट्सॲप करा, रिप्लाय भेटेल. लईच इम्पॉर्टंट असेल सर मला तुमच्या रिप्लायची गरजच आहे, मग मी उचलतो, ठीक आहे. Good night. आता रिॲक्ट करतो चायवर कोड बघून, मग झोपीन एक प्रॅक्टिकल. अरे आणखीन बारा नंतर अभ्यास काय करणार बाबा. तेजस किती पैसे भरले? फुलस्टॅकचा कोर्स लावला आहे बाबा, पुणे चांगले केले का नाही? भाई आता चांगलं केलं की नाही कसं सांगू राव मी. मी कॉलेजमध्ये सांगितले सर लेक लेक्चरबद्दल. अच्छा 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 अच्छा, ते कसलं लेक्चर म्हणला तू? डेमो लेक्चर, गाईड गाईड करण्यासाठी ना. Forty two thousand, oh my god. Sir तुमचं ग्रॅज्युएशन काय आहे? B C A. LinkedIn I D द्या, व्हॉट्सॲप कर देतो. किती मंथचा कोर्स आहे? सहा महिन्याचा दादा, कारण माझ्याकडे ऑप्शन नव्हता. अरे ठीक आहे ना, it's okay. Forty two thousand एका झटक्यात भरले का रे? एका झटक्यात फोर्टी टू थाउजंड भरले, एका झटक्यात. हां, लेक्चरबद्दल. नाईटला फ्री राहता का? नाही रे, लई पैसे दिले सर. डेमो नाही, पूर्ण आहे त्याच्यामध्ये, aptitude, soft skill, group discussion पण आहे. ओके, पोरं करतात. ओके, हैदराबादला काय विषय आहे? हैदराबादला भाई वीस पंचवीस पंधरा हजारामध्ये भेटतात फुलस्टॅकचे कोर्सेस. त्यामुळं like I will prefer the Hyderabad courses. पुण्यामध्ये बिझनेस चालू आहे खूप एज्युकेशनचा, स्टार्टअपमध्ये पर पण इन्स्टिट्यूट आहेत. येस, खरं आहे, खरं आहे. काय चाललं आहे बाबा? माझा मर्न स्टॅक डेव्हलपर चालू आहे, चांगला आहे. खूप फ्रॉड चालू आहे, खूप fraud, right? So that's why I will recommend Hyderabad. Like खूप कमी पैशामध्ये पोरांनो, लाईक मराठी पोरं जातात तिकडं, करतात, जातात, करतात कमी पैशामध्ये, लाईक शिकून तर निघतात. ठीक आहे, प्लेसमेंट असं तर कोण द्यायला लागले, असं तर कोण द्यायले. हैदराबाद कोणता? हैदराबादला लाईक अशोक I T चांगला आहे, परत म्हणलं तर नरेशा टेक्नॉलॉजी चांगला आहे. ठीक आहे, मी डायरेक्ट नावं घेतोय म्हणजे you can like see what confidence I have about the like that particular institute. खरंच चांगलं आहे, एक नंबर यार, एक नंबर.
ठीक आहे, येस, खरंच चांगलं आहे. दुर्गा सॉफ्ट एक नंबर भाई, जुनं ते सोनं यार, लई जुन जुनं आहे ते दुर्गा सॉफ्ट वगैरे. आत्ता सध्या यूट्यूबवर जाऊन बघा, मिलियनवर व्ह्यूज आहेत, मिलियनवर. येस, कोर्स करूनच. त्याच्यामुळं I also learn from there. मी तिथून खूप साऱ्या गोष्टी शिकलो आहे. Okay, even Durga soft, Ashok I T, then something Naresh I technology. नाही बघा, जे चांगलं आहे ते चांगलं आहे, राईट? आपण त्याला नाव नाही ठेवू शकत. इवन मी पूर्ण यूट्यूबवर नाव घेतोय म्हणजे you can see ना, राईट? जे चांगलं आहे ते चांगलं आहे. आपण आणि वाईटबद्दल बोलायचंच कशाला, नाही बोललं त्यातून समजून येतं. आधी आणि जावा बघा, बाकी काय बघायची गरज पडणार नाही, बरोबर. <laughs> इंग्लिश टू इंग्लिश हैदराबादला ते अंडरस्टँड होत नाही. हां, तसं म्हणतोय का? नाही, हे बरोबर आहे बरं का. इंग्लिश असतं त्यांचं, इंग्लिश असतं. गणेश गणेश <laughs> गणेश काय म्हणतोय बघितलं का रे गणेश? काय एक्सपिरियन्स काय तुझा, सगळ्यांना सांग ना. गणेशचा एक्सपिरियन्स काय? गणेश गणेशचा एक्सपिरियन्स काय? जे जे आपणास ठावे ते दुसऱ्यास द्यावे. कोण आहे रे? जे जे आपणास द्यावे ते दुसऱ्याशी दे, शहाणे करून सोडी सकळ जना, तोची गुरु खरा आदी चरण दयाचे धरा. ज्ञान विवेक संयम व्यवहार आत्मविश्वास त्याग निष्ठा माणुसकी देणाऱ्या विश्वातील सर्व गुरूंना गुरुपौर्णिमानिमित्त मंगलमय शुभेच्छा. मस्त. व्हॉट्सॲपला पाठवलं, कोणी पाठवलं रे? What about Kolhapur? I don't know. क्या चल रहा है मिया हैदराबाद स्टाईल. कॉल केला होता, उचलला नाही का? ठीक आहे, उचलतो मी. ठीक आहे. प्लेसमेंट नाही आहे जास्ती. अरे मग प्लेसमेंट तुला वाटतं इकडं आहे तेजस, तिकडं प्लेसमेंट नाही इकडं प्लेसमेंट आहे असं वाटतंय का तुला? वाटतंय का? वाटत असेल तर सांग आम्हाला पण, सांग आम्हाला पण प्लेस करून दे. Variable and identifier are same. नाही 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 Identifier is the different concept Rukmini. Identifier is the different concept, variable is the different concept. तुम्ही क्लास कुठून केले आहे दादा? नका रे, नका नका. मी क्लास केला त्यावेळेस सिच्युएशन वेगळी होती, आता सिच्युएशन वेगळी आहे, आता सिच्युएशन वेगळी आहे, बरोबर आहे. त्यामुळे असं आहे का मी जिथे गेलं तुम्ही तिथं करावा? No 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 no, असं थोडी आहे. झोप किती वेळ घेता? अरे बाराला झोपून आता आठला तर उठतो मी, साडे साडेसातला, सात सात तास झोप होते आणि जेवढी पाहिजे तेवढी होते. आपला शंभर काउंट कन्सिस्टन्स आहे रे, शंभर काउंट, शंभर पोरं तर फिक्स फुल स्टॅक शिकायला इथं आलेलेच आहेत. याच्यातले I think काही जणांचं झालं आहे, केलेलं आहे कोर्स, रिवाईजला येत आहेत. काळजी आहे आपचा ट्विटरला झोप भेटते का? नाही भेटत, खरंच भेटत नाही राव. मी धाराशिवचा आहे.
मी धाराशिवच आहे, धाराशिव. सध्या मार्केट सिच्युएशन डाऊन आहे, खूप डाऊन आहे सध्या नाही, दोन वर्षापासून. हां चला आता थांबू आपण पण, बारा वाजले. पुण्यामध्ये खूप स्कॅम आहे गाईज, थोडं सर्च करून क्लास घ्या. बरोबर गणेश, गणेश बरोबर बोलला. अभंग आहे एक, हां अभंग म्हणून आपण थांबू. गुरुपौर्णिमेवर एक अभंग आहे रे, गुरुपौर्णिमेवर. अरे लय अभंग होते यार, येत येत होते यार मला. हे जावामध्ये शिरलो सगळं विसरायला लागलं तिकडलं. गुरुविन ज्ञान नाही असं काहीतरी होतं. ओके I guess ते पण हैदराबादचंच आहे. कसं आहे नाही ऐकलं राव त्याच्याबद्दल. Next wave S Q L Vishal सांग दादा. चला एक अभंग म्हणून थांबू आपण. अभंग कोणता म्हणायचा? अभंगच आठवना की राव मला. जाता पंढरीसी सुख वाटे जीवा, जाता पंढरीसी. हा कायमचा आठवतो आपल्याला. आनंदे केशवा मन माझे, जाता पंढरीसी सुख वाटे जीवा, जाता पंढरीसी. उद्या येणार आहे का ऑन? नाही उद्या नसेल बरं का, उद्या माईट बी मी गावाकडे चाललो तर उद्या माईट बी पॉसिबल नसेल. ठीक आहे, तर चला याच प्रकारे आपण थांबू. पुंडलिक वरदा विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. उद्याचा अपडेट ग्रुपवर भेटेल. चला थांबू आपण.